नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शहरातील नालेसफाईमधून 640 टन गाळ उठाव. जयंती नाल्यातून अंदाजे 10 टनपेक्षा जास्त प्लास्टिक बाहेर काढण्याचं काम सुरू. कोल्हापूर शहरामध्ये महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी पावसाळ्यापूर्वी पोकलँड, जेसीबी व कर्मचाऱ्यांच्या सहाय्यानं नालेसफाई करण्यात येते. यावर्षीही पावसाळ्यापूर्वी शहरातील सर्व नालेसफाई करण्याच्या सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे व सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम सुरू करण्यात आलं आहे. या नालेसफाईमधून आज अखेर 640 टन गाळ उठाव करण्यात आलाय. यामध्ये सुतारवाडा कल्याण ज्वेलर्सच्या पाठीमागे जयंती नाल्यातील गाळ काढताना या ठिकाणी अंदाजे 10 टनपेक्षा जास्त प्लास्टिक मटेरियल नाल्यातून वाहून आलंय. हे सर्व प्लास्टिक नाल्यातून बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. महापालिकेच्या वतीनं शहरामधील सर्वच लहान मोठ्या नाल्यांची सफाई करण्यात येते. यामध्ये 60 कर्मचाऱ्यांमार्फत 476 लहान नाले, जेसीबीच्या साहाय्यानं 236 मध्यम नाले व चॅनल सफाई करण्यात येते. यामध्ये 2 जेसीबी मशीनद्वारे व मनुष्यबळाद्वारे 90 नाल्यांच्या सफाईचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. तर मोठ्या नाल्यांची सफाई करण्यासाठी 2 पोकलँड मशीनद्वारे जयंती नाला व गाडी अड्डा येथील नाल्यांची सफाई सुरू आहे. तरी शहरातील सर्व नागरिकांनी नाला अथवा नाला परिसरात कोणत्याही प्रकारचा कचरा, प्लास्टिक अथवा इतर टाकाऊ पदार्थ टाकू नयेत असं आवाहन महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.